प्रसाद यांचा विषय आहे की देवीचं कार्य घरातून अघटित झालेलं आहे, काही पाप किंवा काही काही गोष्टी चुकलेल्या आहेत यांच्या. यांचं असं म्हणणं आहे की आमची देवी आमच्या घरी परत येऊन विराजमान व्हावी, होईल काय? प्रभू मच्छिंद्रनाथांची इच्छा होत असेल तर उजवी द्या प्रभू, नाही होत असेल तर डावी द्या. होते शंभर टक्के.
पण कधी होणार तो वेळ, कधी येणार?
येणार की तुम्ही आणायचं आता.
वेळ घडवून वेळ
तेच की आणायचा प्रयत्न त्यासाठी धडपडायला आलोय.
चांगलं होणार.
वेळ येते. ओम नमो आदेश.
हं.
पाच मंगळवार उपवास धरायला लागतो आईने.
कोणी? मम्मी.
ओम नमो आदेश. राग आहे का देवीचा? डावी दे आई. ओम नमो आदेश चैतन्य मच्छिंद्र. राग असेल तर डावी द्या, राग असेल तर उजवी द्या. त्या देवीचा खरंच राग असेल तर आई उजवी. राग आहे त्यांचं जे अघटित कार्य घडलं, तुम्ही त्यांचे जे देव किंवा मी सांगायला लागले आता की जे अघटित कार्य घडलं ना, स्थिर, ओम नमो आदेश, स्थिर, ते अघटित कार्यामुळे ना राग, तो राग मिटवूया आपण, सांत्वना घेऊया त्या देवीची आणि त्याच्यानंतर हे कार्य करूया.
हम्म. आम्हाला सांगितले राग आहे, चिडले ती.
काही याच्यात कुठले अघोरी कृत्य करायची गरज नाही, अगदी सात्विक पद्धतीनं बसूया. आणि देव हा हृदयात आहे, तो कोणत्या फोटोत किंवा दगडात नाही आहे.
नाही.
आत्ता म्हणला तर आत्ता सुद्धा तुमच्या आईचे पाय दुखतात, खरं आहे का? उजवी दे आई, खरंच यांच्या आईचे पाय दुखतात, उजवी दे.
दुखत.
ते बघा, खरं आहे, खरंच पाय दुखतात तर डावी दे. पूर्ण दाखवते. स्थिर स्थिर स्थिर. हां, हे आहे. बसवलं की सगळं होते. बसवायलाच पाहिजे असं नाही, भक्ती जरी केली तरी निवारण करूया त्याच्यातनं. फक्त पाच मंगळवार, हा उठतो बाळा, पाच मंगळवार का नाही उपवास धरायला पाहिजे बस. बाकीचं मी काय सांगायचं ते सांगतो व्यवस्थित. हे एवढे प्रश्न आहेत, बाकी तुमच्या घरात काही नाही. एक अवगतीचा दोष आहे, यांच्या घरामध्ये अवगतीचा दोष आहे काय? असेल तर उजवी दे, नसेल तर डावी.
आम्हाला माहित.
ओम नमो आदेश. अवगतीचा दोष दिसतोय, असेल तर उजवी, नसेल तर डावी. डावी दे, असेल तर डावी दे, असेल तर डावी दे, मला विश्वास नाही, असेल तर डावी दे. ओम नमो आदेश. उजवी द्या परत, खरंच असेल तर. तुम्हाला वाटतंय, मला वाटतंय खरंच असेल तर उजवी द्या, पूर्ण ताकदीने द्या प्रभू. ओम नमो आदेश चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमो नमः. अलख निरंजन सिद्ध.
ठीक, स्थिर. अवगतीचा एक दोष, बस, बाकी काही नाही. आणि तुमच्या इथे एक लहान मुलगा वारलाय, त्याचा एक फक्त प्रॉब्लेम आहे, तेवढं झालं ना तुम्ही क्लिअर होताय. बाकी काही अडचण आहे, कुठं बकरं कोंबडी किंवा अशा अघोरी कृत्य करण्याची कोणतीही गरज नाही. हम्म? आणि असे करायची नाही. सात्विकतेनं मार्ग स्वीकारायचा, सात्विकतेनं जायचं. हत्या करायची नाही कोणत्याही पद्धतीची. सनातन धर्म हा पवित्र धर्म आहे आपला, ह्याला गालबोट लावायचं नाही कितीही झालं तरी. हम्म?
बरं, मी काम धंद्याला परत लागणार का मला?
शंभर टक्के लागते.
कधी लागणार? आता मी करू राहणार आल्यात पूर्ण.
तू कोल्हापूरमध्ये ट्राय कर की.
सगळं ट्राय करून बसलो.
नोकरी करणार,
जिथं जिथं काम केलं तिथं तिथं माझे पैसे सगळे अडकले. ज्या ज्या धंद्यात उतरलो ज्या ज्या धंद्यात पूर्ण लाखा दोन दोन लाख नुकसान
सगळ्यांचं
दोन दोन लाखाला नुकसान आलंय.
आहे.
हा,
याच्या आधी दोन गाड्या घेतल्या, दोन्ही गाड्या दोन दोन लाख रुपये लॉस आहे.
नोकरी करणार.
मी आता नोकरीच करणार आहे, पण एक ठिकाणी असं लावा की हे
ओम नमो आदेश. तुमची रेणुका माताच तुला नोकरी देते, देशील का आई?
हां,
ओम नमो आदेश. उजवी दे, खरंच देत असशील तर. चल, डावी दे, खरंच नोकरी देत असशील तर याला तुझ्या पदरात घे आई. चल, ओम नमो.
जी माझ्या मनात नोकरी आहे ती लागू दे मला.
यांच्या मनातली नोकरी यांना लागेल काय? उजवी दे किंवा डावी दे. अडचणी आहेत काय? उजवी दे. त्या नोकरीवर अडचणी आहेत काय? उजवी दे, असतील तर उजवी दे. अडचणी आहेत.
लागणार का नाही?
तुझ्या मनात आहे ती नोकरी अडचण आहे.
अडचण आहे पण
आपण प्रयत्न केलो, इथून जर दूर केलो आपल्या संस्थानातून तर त्या पूर्ण होतील काय? होत असतील तर आई उजवी दे, ती नोकरी लागू शकते तर उजवी दे. आपण अडचणी दूर केल्यानंतर लागत असेल तर उजवी दे. उजवी आहे, होते, इथून गेल्यानंतर होते. डावी दे, खरंच लागत असेल तर डावी दे. ओम नमो श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ माधव. सोम शनिवार धरायला पाहिजे, पाच धर.
किती
नॉनव्हेज वगैरे काही खायचं नाही त्या शनिवारी, दारू वगैरे काय करायचं नाही, मांसाहार वट करायचं नाही, काही होऊ दे.
त्यावर
हो, पूर्ण होतंय, सगळं व्यवस्थित होतंय, काय अडचण नाही. सर
नोकरी कधी काय म्हणजे कधी लागणार?
टाइम पिरियड हा आपल्या पण हातात नाही ना, आपण लवकरात लवकर लागण्याची तरतूद करूया, एक महिन्याच्या आत लावायची तरतूद करतो. कसं आहे, टाइम विचारणं हा आपल्यावर निर्भर असते, आपण किती सात्विकतेने प्रयत्न करतो असं नाही.
तुम्ही बंदी.
बघतो मी, एक प्रयत्न करूया, तिथनं अडचणी काढल्यानंतर लगेच या गोष्टीची तरतूद लागते. संपला विषय. आणि कुणाचं काय?